सर्व फेसबुक फॅमिलीला नमस्कार. मित्रांनो, आज जे तुम्ही झाड पाहता माझ्या पाठीमागे, हे आहे पारिजातकाचं झाड. आणि या झाडाचा जर सुगंध किंवा दरवळ जी म्हणतो आपण ती खूप चांगली असते. आणि हे झाड याची जर आपण म्हणलो तर जे काही परिसरामध्ये सुद्धा या फुलांचा सुगंध दरवळत असतो रोज सकाळी. तर या झाडाबद्दल सांगत जर झालं तर हे जे झाड आहे मी जालना इथून खरेदी केलं होतं आणि जवळपास याला 3 ते 4 वर्ष झाले आपल्या घरासमोरच मी लावलं आणि आज खूप मोठ्या प्रकारे हे झाड झालं आहे. तर नक्कीच आपण निसर्गाचं एक देणं लागतो आणि या देण्यामुळेच निसर्गसुद्धा आपल्याला भरभरून देत असतो. तर नक्कीच प्रत्येकाने अशा प्रकारचं एक झाड लावून ते जगवलं पाहिजे. आणि हे जे झाड आहे आता 3 वर्षामध्ये अशा मोठ्या प्रकाराचं रोप लावलं होतं, पण त्याचं रूपांतर आता झाडामध्ये झालं आहे. तर नक्कीच हे झाड प्रत्येकाने असं लावावं आणि आपल्या जे काही परिसरातली दरवळ म्हणतो आपण ती सुगंधित आणि चांगली करावी. धन्यवाद.